मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
प्रभाग क्रमांक 26 मधील मतदार सीटू पॅनलच्या पाठीशी मतदान रूपी खंबीरपणे उभे. सातपूर प्रभागातील सीटूसाठी सर्वात सुरक्षित प्रभाग म्हणून ज्या प्रभागाकडे पाहिले जाते, अर्थात तो प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 26 होय. या प्रभागात सीटूच्या माध्यमातून सर्वात मोठे संघटन मतदाररूपी करण्यात आले आहे. सीटू पॅनलच्या वतीने उमेदवारी करणारे माजी नगरसेवक सचिन भोर, माजी नगरसेवक तानाजी आप्पा जायभावे, सौ ज्योती सचिन घाटोळ, सौ स्वप्ना मच्छिंद्र माळी यांनी घरोघरी जाऊन रॅलीच्या माध्यमातून परिचय पत्रकाचे वाटप केले व चारही उमेदवारांना निवडून देण्यासाठी आवाहन केले. सीटूसाठी सर्वात सुरक्षित वार्ड म्हणून या प्रभागाकडे पाहिले जाते. प्रभागातील रस्ते, विद्युत, गार्डन आणि इतर समस्या सोडविण्यासाठी सीटू पॅनल सक्षम असल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले आहे.
प्रवीणचा फोन होता का?
मी प्रभाग क्रमांक 26 मधील नागरिकांना हे आवाहन करतो की आम्ही विकासासाठी कटिबद्ध राहू. इथं रस्ते, लाईट, पाणी खूप मोठ्या समस्या आहेत. रस्त्यांची तर एवढी दुर्दशा झालेली आहे कान्याकोपऱ्यात की अक्षरशः गाडी चालत नाही. लिंक रोड असा झालेला आहे की गाडी चालवायला लोकांना हे होतं आणि दर दिवशी एक दोन अपघात होतात आणि त्याच्यातून एक कुटुंब उद्ध्वस्त होतं. तर आम्ही जनतेच्या सेवेसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडनं उमेदवारी करत आहोत. आम्ही तानाजी आप्पा जायभावे यांच्या नेतृत्वाखाली आणि युवकांचे आयडल सचिन भाऊ भोर यांच्या नेतृत्वात आणि आमचे सहकारी ज्योतिताई घाटोळ यांच्या माध्यमातून, मी, माझी मिसेस स्वप्नाताई माळी यांच्या माध्यमातून आम्ही हा एक भक्कम पॅनल दिलेला आहे. या पॅनलला सर्वांनी भरभरून मत द्यावे, कारण की आज तुम्ही पाहिलं असेल, सर्वाकडं घोडेबाजार झालेला आहे. तिकिटासाठी खूप रस्सीखेच झालेली आहे. AB form पळवापळवी झाली. आम्हाला आमच्या पक्षाने एकदम निष्ठेने आणि त्याच्याने AB form दिले. आम्ही जनतेला मी हे आवाहन करतो की आमचा पॅनल काढून आणा, तुम्हाला कुठलीही समस्या राहणार नाही. आमच्या पक्षाची एक घोषवाक्य आहे की एक कॉल नगरसेवक दारात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ताईंचं मत.
नाही ना अजून.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.